नांदेड महानगरपालिकेच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आज पार पडला. या कार्यक्रमात ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी गोंधळ घातला. या आरक्षण सोडतीमध्ये ओबीसीचा 1% कमी करण्यात आलाय. भाजपच्या दबावाखाली महानगरपालिका आणि निवडणूक आयोग काम करत असल्याचा आरोप ठाकरे सेनेचे महानगर प्रमुख प्रकाश मारावार यांनी केलाय. महापालिकेच्या आयुक्तांनी आरक्षण सोडतीमध्ये मनमानी कारभार केल्याचा आरोप देखील मारावार यांनी केलाय. पाहूया.
नांदेड महानगरपालिका निवडणुकीचे आरक्षण जाहीर झालेले आहे. या आरक्षणमध्ये नांदेड महानगरपालिकेचा आयुक्तांनी मनमानी कारभार केलेला आहे. राज्य निवडणूक आयुक्तांनी मनमानी कारभार केलेला आहे. ओबीसीला 22 जागा राहायला पाहिजे, 1% कमी करून ओबीसीला 21 जागा देण्यात आले. प्रभाग क्रमांक 4मध्ये ओबीसी महिला डायरेक्ट अपॉइंटमेंट करण्यात आलेली. ऑलरेडी प्रभाग क्रमांक 4मध्ये SC महिला असताना ओबीसी महिला आरक्षित कोणाच्या हितासाठी? सत्ताधारी पक्षाचा एक माजी महापौर त्यांची मिसेसला सोयी होण्यासाठी आयुक्तांनी ओबीसी प्रभाग क्रमांक 4 महिलासाठी आरक्षित केलेत का, आमचा हा सवाल आहे. आणि एकंदरीत ही जे आरक्षण जाहीर झालेले आहे ही फक्त भारतीय जनता पार्टीच्या दबावाखाली झालेली आहेत. महाराष्ट्र निवडणूक आयुक्त हे भारतीय जनता पार्टीचं बाहुले झालेले आहेत. त्यांनी काही परिपत्रक काढून आरक्षणाची पायमल्ली करत आहेत. ओबीसीचा 1% कमी करून ओबीसीवर अन्याय करत आहेत आणि इतर अनेक प्रभागामध्ये या नांदेड महानगरपालिका आयुक्तांनी मनमानी केलेलं आहे. त्याचा जाहीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने करण्यात येत आहे आणि आरक्षणाच्या विरोधात आम्ही हायकोर्टात जाणार आहोत.